Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क बीटावरती बेसन पीठ टाकून एकदम नवीन अशी रेसिपी करणार आहोत. खूपदा मुलं बीट खात नाही किंवा जर मुलांना कच्चं बीट दिलं ना तरीसुद्धा ती खात नाही आणि मग प्रश्न पडतो की मुलांना बीट कसं चारायचं. तर ही रेसिपी अशी आहे ना की मुलांनाच काय मोठ्यांनासुद्धा खूप जास्त आवडणारी आहे. रेसिपी खूप जास्त वेगळी आहे, अगदी झटपट बनणारी आहे आणि कमीत कमी साहित्यामध्ये सुद्धा बनते. त्यामुळे ना प्रत्येकाने ही रेसिपी केलीच पाहिजे. आवर्जून सांगते कारण की खूप जास्त अप्रतिम ही रेसिपी तयार होते आणि अगदी पटकनी बनते, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. पाहुणे रावळे आले ना तर नक्कीच आवर्जून बनवा, कारण की त्यांनासुद्धा आश्चर्य वाटेल की ही हा पदार्थ जो आहे ना तो बीटापासून बनलेला आहे. तर चला आता थोडाही वेळ न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे ना आपण दोन बीटं घेतलेली आहे, पण जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल तर दोन बीटांचा वापर करा किंवा मग घरात खाण्यासाठी करत असाल ना तर एक बीट घेतलं तरी चालेल. आता बघा बीट एका साईडला तोपर्यंत ठेवून देऊया. आता इथे एक मीडियम आकाराचा कांदा अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता कांदा छान बारीक कट करून घेते मी. जर लहान लहान कांदा जर कट करता येत नसेल ना तर तुम्ही चॉपरला थोडासा कट केला तरी चालेल. चॉपरमध्ये सुद्धा कांदा अगदी छान बारीक कट होतो. आता एक कांदा इथे पुरेसा आहे एका बीटाला. इथे मी दाखवताना दोन बीट दाखवलं आहे, पण एकाच बीटाचा मी इथे वापर करणार आहे. आपल्या चॅनलवरती ना बीटाच्या भरपूर अशा रेसिपी आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्ही त्यासुद्धा जाऊन पाहू शकता व्हिडिओ संपल्यानंतर. आणि अगदी पौष्टिक आहे आणि झटपटसुद्धा बनणारे आहेत. आता कांदा बघा कट करून झालेला आहे. आता सगळा कांदा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. एखाद्या वाडग्यामध्ये काढा किंवा मग एखाद्या दुसऱ्या कोणत्या भांड्यामध्ये तुम्ही काढला ना तरी चालेल. कांदा इथे एका वाडग्यात काढलेला आहे. तोपर्यंत इथे एक बीट घेतलेला आहे बघा मी. बीट इथे ना आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि बारीक बारीक फोडीमध्ये इथे बघा मी बीट कट करून घेतला आहे. बीटाची संपूर्ण साल काढून स्वच्छ असं बीट साल काढण्या अगोदर धुवून घेतलं होतं आणि बारीक बारीक तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं आहे. दोन हिरव्या मिरच्या कट करून घातल्या आहेत मधनं. नुसत्या तशाच घातल्या तरीसुद्धा चालेल, कारण की आपल्याला हे वाट वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता मिक्सरला छान असं बारीक फिरवून घेतलेलं आहे. अगदी छोटे छोटे बीटाचे कण राहिले तरीसुद्धा चालतील, अगदी फाईन पेस्ट करायची आहे असं नाही आहे. पाहू शकता अगदी या पद्धतीने आणि पाणी वगैरे न टाकताच हे मी वाटून घेतलेलं आहे. आता सगळं जे बीट आहे ना आपण वाटून घेतलेलं ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. म्हणजे ज्या बाउलमध्ये कांदा काढला होता ना त्याच बाउलमध्ये हे सुद्धा बीट आपल्याला सगळं काढून घ्यायचे आहे. रेसिपी खूप जास्त पौष्टिक आहे, त्यामुळे प्रत्येकाने ही रेसिपी केलीच पाहिजे. आणि जर मुलांना तुम्ही ही रेसिपी करून दिली ना तर नक्कीच अगदी बोटं चाटत राहतील, इतकी जास्त अप्रतिम ही रेसिपी होते. आता यामध्ये ना आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर असेल ना तर नक्कीच आवर्जून घाला. आता मार्केटमध्ये बीटसुद्धा खूप जास्त स्वस्त झालेलं आहे, कोथिंबीरसुद्धा खूप जास्त स्वस्त प्रमाणात झालेली आहे, त्यामुळे नक्कीच कोथिंबीर बीट हे भरभरून घाला या रेसिपीमध्ये.
कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा छान असं हे आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला अगदी थोडासा ओवा घालायचा आहे. ओवा बघा इथे मी हातावरती क्रश करून घातला आहे, म्हणजे ओव्याचा फ्लेवर छान येतो. अगदी अर्धा चमचा इतपत जिरं घालून घेतलं आहे. अगदी थोडीशी हळद घातली आहे. हळद घालणं ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला किंवा मग या रेसिपीसाठी तुम्ही हळद स्किप केली ना तरी चालेल. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि पुन्हा छान असं हे मिक्स करून घेतलं आहे. आता तुम्हाला नक्कीच अजून पदार्थ काय आहे ना हे कळला नसेल, पण नक्कीच मी तुम्हाला पुढे सांगणार आहे की आपण नक्की काय बनवतोय. खूप जास्त अप्रतिम अशी रेसिपी आहे ना, त्यामुळे पुन्हा पुन्हा सांगते, बनवून पहा. तीन ते चार चमचे इतपत मी बेसन पीठ घातलं आहे यामध्ये. बघा तुम्हाला जर जास्त बीट तुम्ही घेतलं असेल ना तर तुम्हाला बेसन पिठाचं प्रमाण इथे जास्तसुद्धा लागू शकतं, पण इथे मी एकाच बीटाचा वापर केला आहे, त्यामुळे चार ते पाच चमचे इतपत बेसन पीठ घातलेलं आहे. अगदी छान असं हलवून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी करून मी हे मिक्स करून घेतलं आहे. पाहू शकता बॅटर आपलं अगदी पातळसरसुद्धा नाही आणि खूप जास्त घट्टसुद्धा नाही. अगदी याच पद्धतीने हे बॅटर आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही जर खूप जास्त पाणी घातलं ना मग बॅटर तुमचं पातळ होऊ शकतं, किंवा मग जर चुकून बॅटर पातळ झालं असेल, कारण की बीटामध्ये आपण मीठसुद्धा टाकलं होतं त्यामुळे सुद्धा पाणी सुटू शकतं, तर तुम्ही बेसन पिठाचा वापर इथे थोडा जास्तीचा केला तरी चालेल. आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कढईसुद्धा तापत ठेवलेली आहे. इथे ना आपण बीटाची कुरकुरीत अशी भजी करणार आहोत. जर तुम्ही मुलांना ही भजी खायला दिली ना तर त्यांना कळणारसुद्धा नाही ही बीटाची भजी आहे की मंचुरियन आहे, कारण की टेस्टला म्हणाल ना तर अगदी भन्नाट लागते मंचुरियनपेक्षा पण, आणि बीटाची असल्यामुळे ना खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे. मुलांनाच काय मोठ्यांनासुद्धा कळणार नाही की हे आपण बीटाची भजी केलेली आहे. ज्यांना बीट आवडत नाही ना त्यांच्यासाठी आवर्जून करा ही रेसिपी, कारण की खरंच त्यांनासुद्धा आश्चर्य वाटणार आहे. अजिबातच बीटाचा फ्लेवर यामध्ये येत नाही किंवा बीटाचा वाससुद्धा येत नाही. बघा अगदी छोटी छोटी अशी भजी आपल्याला यामध्ये सोडून घ्यायची आहे. जर तुम्ही लहान लहान भजी सोडली ना तर भजी अगदी कुरकुरीत होते, खुसखुशीत होते मस्त. जर खूप जास्त मोठी सोडली ना तर मग आतून भजी थोडीफार मऊ होते. बघा अजिबातच कढईला खाली चिकटलेली वगैरे नाही, अगदी सहज तेलामध्ये तरंगून येते. आता मीडियम टू फास्ट गॅसवरती आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. एक तीन ते चार मिनटं तुम्हाला लागू शकतात भजी तळायला, म्हणजे आतमध्ये सुद्धा छान बीट शिजतं आणि भजीसुद्धा वरनं छान खुसखुशीत होते. पाहू शकता भजीचा रंग किती छान दिसतोय बीटामुळे. अगदी मंचुरियन जसे दिसतात ना तसेच दिसत आहेत. कोणताही फूड कलर नाही किंवा कोणत्याही प्रकारचा आपण यामध्ये एक्स्ट्राचं सामानसुद्धा घातलेलं नाही, तरीसुद्धा आपली भजी किती जास्त छान झालेली आहे. आता अशाच पद्धतीने बाकीची जी भजी राहिली आहे ना तीसुद्धा तळून घेऊया.
सुरुवातीला गॅस थोडासा फास्ट करायचा आहे आणि नंतर ना भजी आपल्याला ही सोडून घ्यायची आहे. आता एका बीटामध्ये ना भरपूर अशी भजी आपली तयार झालेली आहे. प्लेटभर इतपत भजी होते, त्यामुळे करताना ना थोडीशी जास्तच बीटाची करा, कारण की तुम्हाला ही भजी उरणारसुद्धा नाही. सगळेजण अगदी पटकन फस्त करून टाकतील इतकी जास्त ही भजी अप्रतिम होते. बघा, आपली दुसरीसुद्धा भजी तळून झालेली आहे. अगदी कुरकुरीत खुसखुशीत अशी वरण झालेली आहे. तुम्हाला पाहूनच कळत असेल किती जास्त ही भजी क्रंची झालेली आहे. आता तेलामधून अगदी निथळून काढून घेऊया. अजिबातच तेलकट वगैरे होत नाही. आपण नेहमीची कांदा भजी करतो किंवा बटाटा भजी करतो ती तरी भजी थोडीफार तेलकट होते आणि थोडीशी अनहेल्दीसुद्धा असते. पण अशा पद्धतीने ही बिटाची भजी नक्कीच करून पहा, अगदी अप्रतिम लागते. पाहू शकता इथे अगदी खुसखुशीत अशी भजी झालेली आहे. त्यामुळे प्रत्येकाने ही बिटाची भजी एकदा तरी केलीच पाहिजे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.